जिगाव प्रकल्पस्थळी जलसमाधी घेतलेल्या आंदोलकाचा अद्यापही शोध सुरू. आंदोलनकर्त्यांपैकी विनोद पवार यांनी घेतली होती नदीपात्रात उडी. वाहत्या पाण्यात उडी घेतल्याने आंदोलक गेले नदीत वाहून. बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्प स्थळी काल आडोळ गावातील नागरिकांनी जलसमाधी आंदोलन केलं. आंदोलनादरम्यान विनोद पवार या आंदोलकाने पूर्णा नदीत उडी घेऊन जलसमाधी घेतली. हा आंदोलक पूर्णा नदीतील प्रवाहात वाहून गेल्याने अद्यापही बेपत्ता आहे. काल स्थानिक आपत्ती मदत पथकाने या युवकाचा शोध घेतला, मात्र अंधार पडल्याने ही मोहीम थांबवण्यात आली होती. आज सकाळपासून विनोद पवार या आंदोलकाचा शोध घेण्यासाठी पुन्हा एकदा आपत्ती मदत पथकाने सुरुवात केली आहे. जिगाव प्रकल्पस्थळी सध्याही मोठा पोलीस बंदोबस्त तैनात आहे.